आता आपण आपल्या एक छोट्याशा सबस्क्रायबरला भेटायला चाललोय.
दक्ष व्हिडिओ चांगले असतात, ब्लॉगर चांगला करतो आणि माझ्या मुलाला तर तो खूप आवडतो, तर त्याच्यामुळं तो बोलायचा का दादाला बोलव, मला बघायचं आहे म्हणून.
तर हा आहे तो आपला छोटासा सबस्क्रायबर. काय नाव आहे तुझं?
पाच.
नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ daksh phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर आज आहे गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आणि आम्ही आज चाललो बाप्पाच्या दर्शनाला. आता 2-3 गाव आहेत आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला जायचंय यशचा केक कापायला. जायचं ना यश? नंतरच जायचंय. आणि त्यानंतर आपल्या रात्रीची धमाल मस्ती तर असणारच आहे. आज पण काहीतरी वेगळं करण्याचा ट्राय करू, दिसेलच तुम्हाला ब्लॉग मध्ये. तुम्ही ब्लॉग मध्ये फक्त कंटिन्यू राहा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता मी कलंबोलीला आलेलो आहे आणि यांनी पण नवीन चॅनल ओपन केलेलं भगत परिवार म्हणून. तर तुम्ही पण एकदा त्यांचा चॅनल चेकआउट करा. मस्त मस्त ब्लॉग असतात, या छोटे छोट्या सगळ्या पूर्वी याच बनवतात. तर आपण तुम्ही आले नाही, मी पण आता तुमच्या इथे येणार नाही.
आला ना आता आले.
तुम्ही कधी याल? मम्मी चालती.
हा, मम्मी चालली.
तुम्ही नाही ना?
आम्हाला
मी नाही येणार तुमच्या इथं लास्ट दिवशी. 6 दिवसात येत ना, आरामात येतो. लालबागच्या राजाचा मकार केलेला आहे, मूर्ती पण मस्त आहे. आता मी नानांच्या इथं आलोय आमच्या, आणि इथं डायरेक्ट नानाने कारला डोंगराचा देखावा केलेला आहे. हे बघा डेकोरेशन किती भारी आहे. मागे एकविरायाची मूर्ती आहे. मूर्ती आहे का फक्त तो मुकुट आहे ना, त्या मुकुट आहे आणि त्याला साडी वगैरे लावले, बाजूला असं डोंगर वगैरे केले. एकदम मस्त असं काहीतरी वेगळं डेकोरेशन आहे. नानाला डेकोरेशनसाठी किती द्यायचं? 10 out of 10 out of 10 ना, एक नंबर केले मस्त. आई दे
हा, घे, घे.
मागं आई वरच गेली. बरं झालं जेवण आलं.
जेवण आले आता, जेवायला तुम्ही जेवायला वाटतंय.
बाबाला आले ना तू कधी?
काल तू नव्हता सांग घरात.
मी कुठे गेलो मग?
नेरळला.
त्या टायमिंगला आली
मग तू नेरळला नानाने फोन केलता ना तुला?
तुम्ही पण ब्लॉगिंग चालू केले ना? चॅनलचं नाव सांग लवकर.
सांग.
बतालाय काय काय?
पाटलांची पोरं.
पाटलांची पोरा. तर तुम्ही यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
बोल.
हे का?
आता बोल, जेवून जाता सांग.
जेवून जा.
नको.
बोल, मोबाईल ठेव. नीट बोल. मोबाईल हा, दे, बोल. जेवायला सांग दादाला काय काय.
जेवून जाता.
नको, जेव्हा बोलतो जेवून जा.
जेव भरपूर आहे.
नको नको नको, चला निघतो आम्ही आता. जोरदार चालेल, जोरदार चालेल.
गणपती बघताय त्यावेळेस
टीव्हीला लागलेच असतं.
बस. भरपूर मजा करता रे तुम्ही.
बापरे, मजा.
येईल एक 10 दिवसाच्या येतो एक दिवशी. चला बाय बाय.
मम्मी.
मम्मी ना आली घरीच आहे. हा चला बाय. दररोज घरी जायला लेट होतं ना, म्हणून आज नानाला पाठवले पप्पा जावी बघून ये यांचं नक्की टाइमपास कुठं चाललंय. नाना त्यासाठीच पाठवले ना.
हो मग काय, त्यासाठी तुमच्या वाटे आलो मी.
दररोज घरी जायला संध्याकाळ, दररोज संध्याकाळ तेच चाले, इकडे तिकडे पाया पडून दर्शन घ्यायला वेळ जातच. आज समजेल नानाला पण ना नानी का टाइमपास कुठं कुठंच थांबत नाही आपण तर.
हो, मग समजेलच आम्हाला पण टाइमपास होतो. मग त्यांनी लावलेच तिथं.
आता बघा 10 मिनिटात निघालो तुला मुले.
हो 10 मिनिटं किती टाइम झाला नानी? 1 तास.
तुझ्यामुळेच वेळ झाला.
4-5 घरं होती तिथं आपलीच,
आम्ही 10 मिनिटात गाडी जवळ आलो होतो.
मग आम्ही आलो होतो लवकर.
आपल्या चोरीतली घरं होती 4-5. मग पटकन पाया वगैरे पडलो आणि निघालो. आता आम्ही चाललो आता तुरमाल्याला आत्याकडे पाया पडायला.
छोटे से सब्सक्राइबर से मिलने के लिए जाए.
आता आपण आपल्या एक छोट्याशा सबस्क्रायबरला भेटायला चाललोय, जो की कालपासून फोन करत होता काही ये दादा ये, मम्मीला म्हणजे फोन करत होता तो, परत तो व्हिडिओ कॉल पण करतो, पण मी काल पूर्ण दिवस बाहेर होतो. तर आज बरं वेळ आहे तर त्याला भेटून येऊ. आता त्याच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं, दादा ये तुला नाश्ता आणतो असं असं बोलत होता तो. तर आता त्यांचं घरी येईल मी. कोण आहे छोटासा सबस्क्रायबर तो मला दाखवतो. आणि तू काय सांगशील बोल, छोट्याशा सबस्क्रायबरला भेटायला चाललंय सांग.
छोटे से सब्सक्राइबर से मिलने के लिए जाए.
किती जा रहे हम? हे जरा हिंदी ब्लॉगर आहेत, ते जरा समजून घ्या. कुठे किती जा रहे हम?
मुझे नहीं पता.
तुझे नहीं पता? अभी तू क्या बोला, किधर जा रहे छोटे से?
सब्सक्राइबर से मिलने के लिए.
मी छोटू से मिलने के लिए. तर आलाय त्यांचं घर, तुम्हाला दाखवतो कोण आहे तो छोटा सबस्क्रायबर. काय बोलता?
चालू केली.
हाय कर. प्रसाद. हा प्रसाद नाही. तर हा आहे तो आपला छोटासा सबस्क्रायबर. काय नाव आहे तुझं?
पाच.
तुम्ही फोन केला ना मम्मीला आमच्या?
हा.
काय सांगत होता?
दादा कुठे?
कशाला दादा पाहिजे तुला?
असाच.
असंच कशाला?
असाच.
तो व्हिडिओ बघता?
हा.
कुठली कुठली बघली अजून?
सगळी 1 पार्ट.
कुठली कुठली?
2.
पार्ट 1 पार्ट 2 गणपतीचा.
हा हा.
हा तुम्ही नाचता का नाही इथं तुमच्या इथं?
मस्त.
मग येतं का आपल्या नाचायला?
हा.
येतं? नंतर तुला नाही आलं येतो आता मी दुसरीकडे झाल्यावर नंतर नाही येशील ना मग नाचायला?
हा.
काय बोलणार होता दादाला, काय करा?
काय करा दादा?
असंच
काय बोलणार होता दादाला? काय करा?
भारी डान्स करतो.
दुसरं काय? लाईक
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि हा, जोरान जोरान बोल.
दादाला. दादाला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
काल मम्मीला याने फोन केला होता का दादा कुठे, तर मम्मीने मला आल्यावर सांगितलं का याला भेटायचं होतं म्हणून. तर आता होता वेळ तर बरं जाऊन यावा. जवळच होतं, दुसऱ्याच गावात, बाजूच्याच गावात होतं शेजारच्या. तर आता याच्या पप्पाची वाट बघतो मी, यांच्या पप्पाला भेटू आणि मग जाऊ. पप्पा किती टाइमला पप्पाला यायला?
5 मिनिट.
5 मिनिटं, ठीक.
हा, तिला फोन केलेला वहिनीना का दक्ष व्हिडिओ चांगल्या सर ब्लॉगर चांगला करतो आणि माझ्या मुलाला तर तो खूप आवडतो, तर त्याच्यामुळं तो बोलाचा का दादाला बोलव, मला बघायचं आहे म्हणून.
हा हा हा, म्हणून आज आलो. आणि लहानपणी ना नानांनी आम्हाला भरपूर घाबरवलेलं आहे, आता पण घाबरतो. मम्मी कधी कधी नानाची अजून पण हे सांगतं. तर नाना आम्ही पण निघतो, आम्हाला टाइम होतो जरा, चालले होतं केक कापायला.
ठीक आहे, असाच पुढं होत जात राहा आणि अशाच ब्लॉग बनवत जा, पुढं नाव कर.
हा चला, धन्यवाद. हा नक्कीच.
बोल आता दादाशी, ये दादाला बोल काय
बोलला तो ना, येतं याला नाही आलं, येतं नंतर होतं ना.
हा हा हा.
बोल. Thank you नाना.
हे ना आमच्या इथं
दादा बोल.
Thank you दादा.
लाईक करा सांग.
लाईक करा, सबस्क्राईब करा दादाला.
आणि
हा.
चला निघतो आम्ही. आम्ही आता आलतो यशचा बर्थडे सेलिब्रेट करायला. हॅपी बर्थडे भाई.
Thank you, thank you.
हे बघा केक मागवला इथं. दादा हे काय जमायकन बॉल? काय
Mountain ball.
काय काय काय
The mountain ball.
दमायकन नाही, जमायकन, जमायकन.
The mountain.
हा जमायकन. इथं पिझ्झा आहे, इथं शेक, मोजिटो, परत पास्ता. हे काय आहे ना, पनीरचं आहे ना काहीतरी, पनीरचं आहे. इथं पण पनीरचा काहीतरी आयटम आहे, हे पण पनीरचा आयटम आहे. व्हेजमध्ये काय ऑप्शनच नाही व्हेजमध्ये काय.
Veg खायचे तर पनीरच ना.
आणि आणखी काहीतरी येतं का एक? नाही झालं, एवढाच येते आमची ऑर्डर. ए खाऊन बघ कसं लागतं, खाऊन बघ. याने सुरुवात पण केली, खाऊन बघ काय. आम्ही आलोय पाल्याला पुष्पवाटिकेमध्ये. वा वा वा, कसं लागतं? एकदा पिझ्झा टेस्ट कर ना सर, पिझ्झा टेस्ट करा. हां येणार सगळं ना, एक थोडा घे, थोडा घे, कापून दे. थांब थांब, तुला ये टेस्ट कर, यो टेस्ट कर हा तू. थांब थांब, यो टेस्ट करा सर, कसं वाटतं तुम्हाला बघा.
त्यांना बरा बरा बाहेर ना बघतो.
कसं आहे सर, भारी का? ओके. आणखी काय टेस्ट करायचं सर तुम्हाला? हे सर तुम्ही हे पण टेस्ट करून बघा जरा. पनीर लॉलीपॉप काय आहे, काय आहे, काय आहे?
Paneer lollipop.
अरे आवाज नाही येत. काय आहे?
Paneer lollipop.
Okay समजलं का तुम्हाला? आता खाऊन बघ कशी आहे, कशी लागतं? चमचा खाली घे ना. हां कसं लागतं?
इकडे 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 कसं लागतं? आला भारी डिश बघ ना. वा, याला बोलतात. भारी आहे का?
आता पिझ्झा.
पिझ्झा खाला ना? हा पिझ्झा बाकी आहे ना तुझा. तर आता आम्ही सर्व टेस्ट करतोय. घरी पण आपल्याला केक कापायचा आहे. जास्त लेट करून चालणार नाही. ऐ पटापट खायचे हा का, जास्त लेट बीट नाही करा. ओके चला. ऐ केक कापून घ्या, केक कापून घ्या. तो पोटाचा पिझ्झा नाही तर या आणि इथं डायरेक्ट पिझ्झाला या करायला घेतलाय. अरे बाबा धवी तर धव.
सांगू घेऊन जायला.
हा सांग मामाला पोटाला पोट बरं.
ना पोट
<laughs> काय रे याला पोटत नाही ना?
पाहिजे. बॉल आहे बॉल.
दे त्याला बरं, त्याला बरं, त्याला बरं.
एवढा कुठे भरू तुला? तुला भरवतो आपण केक.
केक थोडं डुबवते चॉकलेट मध्ये डुबव. हा त्याला बोल नीट डुबव बरं.
हो बाबा देतो ना, थांब ना. लागला तो.
तोंड बघ आता, तोंड बघ आलं आलं. कसं आहे रे? ओ फक्त एवढा शिकून आले काय तू घरची ना? फक्त हे बघ एवढाच
जरा कसं लागतं? अय्यो
एवढं शिकले ते यो आणि योच शिकले असं.
दोन झाले. बघू मी पण ट्राय करतो.
चला खाऊन घे त्यांना बोल पटापट खा आणि चला बाबा बोलल. सांग
पटापट खा, मी सगळं बाबा बोलून हा माझं पास पडत.
ह्याला तू. पाऊस पडला, पाऊस पडतोय बाहेर भरपूर आणि बाहेर स्विमिंग पूल पण आहे मस्त, ॲम्बियन्स पण भारी आहे. आणि जवळपास होता म्हणून पटकन येऊन गेलो. जास्त लांब जायची होती इच्छा म्हणजे थोडासा, पण घरातल्यांनी चांगलाच आमचा कारा घेतला असता ना रे बार सध्या.
मग काय 3-4 दिवस बाहेर फिरतो.
3-4 दिवस येड्यासारखं बाहेर फिरता, सध्या खाली घरीच नाही कोणा.
टायम फिरायची गोली असते आली तेव्हा बाहेर जाऊ.
आणि खायची सुरुवात केली इकडं. जरा हे घे रे, जय घे.
दादा.
राज सर, जय सर.
ए तुम्ही काय रे भाड्याशी आले का तुम्हाला? ये ना जरा.
लास्टला होता का डिझेल?
हे लास्टला खायला पाहिजे. यो काय आधी खातो आपण. हे बंद करा, बंद करा.
राहू दे, राहू दे.
वेलात वेल काढून मावशी आले. हे काय आले मावशी तुम्ही? बाबा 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 घ्या घ्या घ्या. काय आले? पोल्या किती आहे? पुरतील ना सगळ्यांना?
हा
आणि बिर्याणी दोन्हीच केली काही नाही ना?
काय
मावशीने पोल्या आल्यात, पोल्या. वस्तीला येणार होते ना तू? हा का बारे
या मॅम मोदक.
ठेव देवाला आणले तुला ना आलं ते. डोकाटेक डोकाटेक देवा अक्कल देईला, अक्कल दे देवा. प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
माझ्या पसंतीचा
दे दे, हा पण दे.
दोन बाय बाय.
अय, धर. तेवढीच अक्कल दिली तेवढं. खूप तुझ्यापेक्षा जास्त.
ए अश्विनी ये, आला तुझा वाढदिवस, आला तुझा वाढदिवस, वाढदिवसाच्या हार्दिक तुला शुभेच्छा. ए अश्विनी ये, बार बार दिन.
तर आजची ही धमाल मस्ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.